अकोल्यातील शास्त्रीनगर भागात स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत 10 किलो 22 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. आरोपी दिलशा खां हसीब खाला ताब्यात घेऊन NDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज 31 डिसेंबर 2024 रोजी अकोल्यातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की शास्त्रीनगर भागात एका व्यक्तीकडे मोठ्या प्रमाणात गांजा आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीत शास्त्रीनगर येथे सापळा रचून कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान आरोपी दिलशा खां हसीब खां, वय 33 वर्ष, राहणार डोरिया, बिहार, सध्या रहिवासी शास्त्रीनगर, अकोला याला ताब्यात घेण्यात आले. आरोपीकडून एकूण 10 किलो 22 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला असून त्याची बाजारभावानुसार किंमत 2,55,500 रुपये इतकी आहे. आरोपीविरुद्ध NDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाईसाठी आरोपी सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही महत्त्वपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख शंकर शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण आणि पथकाने केली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, माजिद पठाण आणि अंमलदार दशरथ बोरकर यांच्यासह 15 पोलीस अधिकारी व कर्मचारी सहभागी होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या या यशस्वी कारवाईमुळे अंमली पदार्थांच्या वितरणावर मोठा आळा बसण्याची शक्यता आहे.